नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक 29, आता दहावी गणित भाग 1चा 4 गुणांचा इम्पॉर्टंट प्रश्न बघतोय. हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतो. थोडासा डोक्याला ताप देणारा प्रश्न आहे, परंतु टेन्शन नका घेऊ. हा जो ताप आहे आपण उतरवण्याचा प्रयत्न करू, कारण हमको मिटा सके वही जमाने में दम नहीं, हमसे है जमाना सारा हम जमाने से नहीं. तर बघूयात मित्रांनो, हा 28 नंबरचा जो प्रश्न आहे, 29 नंबरचा जो प्रश्न आहे, खूप जबरदस्त प्रश्न आहे. तर या प्रश्नाकडे आता आपली गाडी वळवूया. प्रश्न आपल्याकडे इथं स्क्रीनवरती दिसतोय, पण पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट करेल, कोणी रे अजून चॅनल सबस्क्राईब नाही करा? कौन है जिसने अब तक चॅनल सबस्क्राईब नहीं किया? हा कोई तो जरूर है. तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपला जो क्वेश्चन आहे तो आहे, जर अंकगणिती श्रेणीतील पहिल्या पी पदांची बेरीज ही पहिल्या क्यू पदांच्या बेरजेबरोबर असेल तर त्यांच्या पहिल्या पी अधिक क्यू पदांची बेरीज शून्य असते हे दाखवा. ऐकल्यावर कसं वाटतंय? लई बेकार वाटतंय. तर टेन्शन घ्यायचं नाही, टप्प्याटप्प्याने हळूहळू कार्यक्रम करायचा. कसा बघा, काय दिलंय, अंकगणिती श्रेणीतल्या पहिल्या पी पदांची बेरीज. ही तर काय बाबा बेरीज शब्द आहे. कसा शब्द आहे? बेरीज शब्द आहे. या प्रकरणामध्ये दोनच सूत्र आहे, एक आहे TNचं, दुसरं आहे SNचं. ज्यावेळेस बेरीज शब्द येतो त्यावेळेस सूत्र कुठलं वापरतो आपण? SNचं. बेरीज म्हणजे सम. मग अशा वेळेस आपण कुठलं सूत्र वापरायचं? SNचं सूत्र वापरायचं. मग इथं मी SNचं सूत्र वापरणार, पण ते वापरत असताना काय सांगितलंय तर पहिल्या पी पदांची बेरीज म्हणजे SP ही पहिल्या क्यू पदांच्या बेरजे इतके म्हणजे SQ एवढी आहे, तर त्यांच्या पहिल्या पी अधिक क्यू पदांची बेरीज म्हणजे SP अधिक क्यू ही जी बेरीज आहे ती शून्य असते हे आपल्याला दाखवायचंय. आता हे दाखवण्यासाठी काय करायचं त्याच्यावर चर्चा करू बरं का. सगळ्यात पहिली गोष्ट SNचं सूत्र लिहून टाका, टेन्शन नाही घ्यायचं. सगळ्यात पहिली गोष्ट सूत्र लिहायचं, निदान काहीतरी मार्क भेटन बाबा. चला सूत्र लिहा, SN बरोबर N छेद 2 कंसात 2 A अधिक N वजा 1 गुणिले D ओंबट स्वाहा. या ठिकाणी आपलं सूत्र लिहून झालेलं आहे. हे सूत्र लिहिलं, त्याच्यानंतर काय करायचं, सूत्रामध्ये किमती टाकायच्या. आता सूत्रामध्ये नेमका कोणत्या किमती टाकायच्या त्याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करूयात. पहिलं लिहिलं सूत्र. आता बाबा याच्यात कोणत्या किमती टाकू हा प्रश्न तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना, अख्ख्या जगाला, तमाम महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये गडबड करत असेल. तर बघा मित्रांनो, आपण काय करू शकतो, SP बरोबर SQ दिलंय. मग एक काम करू, एस एनच्या ऐवजी SP लिहून काहीतरी समीकरण तयार करू, नंतर SQ लिहून दुसरं काहीतरी समीकरण तयार करू आणि दोघं एकरूप आहेत, समान आहे म्हणून दोघांना समोरासमोर ठेवून देऊ. बघा आता या ठिकाणी पहिलं काय करू, SP S एनच्या ऐवजी SP लिहू, बरोबर यांच्या जागेवर P लिहा, भागिले 2 लिहा, कंसामध्ये 2a आपल्या जागेवर, यांच्या जागेवर P लिहा, वजा 1 गुणिले D आपल्या जागेवर. कार्यक्रम संपला. आता पुढे बघा, P छेद 2 कंसामध्ये SP बरोबर काय बाबा, P छेद 2 कंसामध्ये 2a आपल्या जाग्यावर, या D ने P वजा 1 ला गुणा, D गुणिले P DP किंवा PD लिहा आणि वजा D गुणिले 1 D लिहा. बरं का, गाडी इथपर्यंतच थांबते, याच्या पुढे काय आमची गाडी जात नाही. याच्या पुढे आमच्या गाडीला समजा ब्रेक लावलेला आहे तर SP बाबा मी काढला, एवढाच बाबा माझ्याकडे येतंय, याच्या पुढे मी काय जात नाही. ओके, पुढे काय करू, SP च्या ऐवजी आता SQ लिहू. आता SQ काढू. बघा SQ काय मिळतं काय बाबा, N छेद 2, यांच्या जागेवर Q छेद 2 कंसात 2a जसेच्या तसे, अधिक यांच्या जागेवर इथं क्यू आहे म्हणून क्यू लिहून टाका, वजा 1 गुणिले D आपल्या जागेवर. आता पुढे बघा SQ बरोबर Q छेद 2 आपल्या जागेवर, उसको कोई धक्का नाही देणे का, 2a आपल्या जागेवर. आता D ने Q वजा 1 ला गुणा, D गुणिले Q QD वजा D गुणिले 1 D, झाला विषय संपला. एवढी गाडी इथपर्यंत आली. आता ह्याच्यानंतर काय करा, याला मस्त असा बॉक्स करा. आता बघा दुसरी गोष्ट आपल्याला काय दिले, SP बरोबर SQ, SP बरोबर काय दिले बाबा, SQ दिलंय. आपल्याला सांगितलंय बाबा SP बरोबर SQ असतंय, आम्ही सांगितलंय. मग आता SP काय बाबा, मग SP ची किंमत काय आहे, P छेद 2 लिहून टाका. चला, P छेद 2 कंसात 2a अधिक PD वजा D, okay बरोबर SQ म्हणजे काय बाबा, Q छेद 2 कंसात 2a अधिक QD वजा D. झालं, त्या किमती टाकल्या बाबा. SP च्या जागेवर SP ची किंमत टाकली आणि SQ च्या जागेवर ह्याला इथं लिहून टाकला, बाकी काय नाही केला. आता याच्यातून काय कटअप होईल बाबा, बघा इथं खालचे दोन खालचे दोन पाय उडाले. ओके, पाय खालचे दोन उडाले. आता P ने याला गुणा, Q ने याला गुणा, P ने 2 याला गुणलं 2AP अधिक P गुणिले P, P चा वर्ग D वजा P गुणिले D, PD बरोबर Q ने या कंसाला गुणा, Q गुणिले 2A 2AQ अधिक Q गुणिले Q, Q चा वर्ग D वजा Q गुणिले D, QD. इथपर्यंत तर आलो. आता पुढे काय करायचं बाबा, आता पुढे काय, आता पुढे काय असा प्रश्न पडेल. मला काय पाहिजे बाबा, SP अधिक Q बरोबर 0. मग सगळ्यांना इकडे घेऊन येऊ, सगळ्यांना म्हणू बाबा या चला इकडं, तिकडे काय करताय, इकडे या, म्हणजे पलीकडे 0 राहील. मग आता एक काम करू, 2AP च्या शेजारी मी कोणाला लिहू, 2AQ, जो अधिक इकडे आले 2AQ वजा झाले. ओके, अधिक आता P वर्ग D त्याच्या शेजारी काय करा, Q वर्ग D ला लिहा, तो अधिक इकडे आला वजा Q वर्ग D, त्याच्यानंतर वजा PD त्याच्या शेजारी हा QD वजा इकडे आला अधिक QD आणि बरोबर आपला राहिला 0.
आता काय करा, काहीतरी कॉमन काढा ना बाबा, काहीतरी निघतो का बघा. या दोघांमधून 2 ए कॉमन निघन, या दोघांमधून डी कॉमन दिसून राहिलाय, या दोघांमधून पण डी कॉमन दिसून राहिलाय. तर काढा जे काय कॉमन निघन ते आरामात काढा, कशाला घाबरायचं. इथं 2 ए कॉमन काढला, कंसामध्ये काय राहिला, पी राहिला आणि वजा आपला क्यू राहिला. अधिक या दोघांमधून डी कॉमन काढला, कंसात राहिला पी वर्ग वजा क्यू वर्ग, वजा या दोघांमधून डी कॉमन राहिला, कंसात काय राहिला पी, अधिकचं झालं वजा कारण कंसाच्या बाहेर वजा आहे, पी वजा क्यू बरोबर 0. आता नीट ऑब्झर्वेशन केलं तर इथं पी वजा क्यू आहे, इथं पी वजा क्यू आहे, कॉमन निघेल, पण हा मधी काढमाडायला पी वजा क्यू नाही, तिथं पी वजा क्यू आणलं पाहिजे. त्यासाठी या सूत्राचा विस्तार केला पाहिजे. बघा पी वर्ग वजा क्यू वर्ग, जसं आपल्याकडे सूत्र होतं ए वर्ग वजा बी वर्ग, ए अधिक बी ए वजा बी, असा आपण सूत्राचा विस्तार करतो. तसाच इथं विस्तार करायचा. पहिलं 2 ए लिहा, कंसात पी वजा क्यू लिहा, अधिक डी कंसात, याचा विस्तार काय, पी अधिक क्यू गुणिले पी वजा क्यू झालं, आणि वजा डी कंसात पी वजा क्यू आपल्या जागेवर बरोबर 0. आता बघा काय कॉमन निघते, पी वजा क्यू, पी वजा क्यू, पी वजा क्यू कॉमन काढलं. मग या ठिकाणी आपण इथं लिहू पी वजा क्यू कॉमन काढलं आणि कंसात कोण राहिलं, हा 2 ए राहिला, अधिक इथं डी कंसात पी अधिक क्यू राहिला आणि वजा हा एकटा डी राहिला, बरोबर 0 आला. ओके, आता एक काम करू, हा पी वजा क्यू गुणिले पलीकडे गेला भागिले, हा आता हे 2 ए आपल्या जागेवर ठेवू, अधिक डी गुणिले पी पी डी झाले, अधिक डी गुणिले क्यू क्यू डी झाले, आणि हा आपला वजा डी आपल्या जागेवर बरोबर 0 आपल्या जागेवर, हा पी वजा क्यू गुणिले इकडे आले पी वजा क्यू भागिले झाले. ठीक आहे, मग आता माझ्याकडे काय आलं, 2 ए अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी बरोबर इथं शून्याला पी वजा क्यू ने भाग लावला तर उत्तर किती आलं, 0. मग आता माझ्याकडे इथपर्यंतच गाडी आली, हे एवढं एक समीकरण मिळालं 2 ए अधिक पी डी अधिक क्यू डी बरोबर अधिक क्यू डी वजा डी बरोबर 0. याला मी म्हणतो नंबर 1. आता माझं टार्गेट काय बाबा, माझं जे टार्गेट आहे ते टार्गेट काय आहे, मला काय करायचंय बाबा, मला एस पी अधिक क्यू काढायचं आहे, त्याची किंमत. मग एस पी अधिक क्यू काढण्यासाठी मी सूत्र कुठलं वापरणार, एस एनचं वापरणार. याला जरा थोडंसं आपण इकडं आणू जरा, बरं का, जागा कमी असल्यामुळं एस एनचं सूत्र वापरणार. मग चला एस एनचं सूत्र वापरू. काय बाबा, एन छेद 2 कंसात 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी झालं. आता एस पी अधिक क्यू मला काढायचं, काय करायचं, एस पी अधिक क्यू काढायचं आहे. ओके, मग यांच्या जागेवर काय लिहायचं, पी अधिक क्यू भागिले 2 आणि कंसात 2 ए आपल्या जागेवर अधिक यांच्या जागेवर काय पी अधिक क्यू लिहायचं. आपल्याला एस पी अधिक क्यू बरोबर 0 पाहिजे. मग यांच्या जागेवर काय लिहायचं, पी अधिक क्यू त्याच्यानंतर वजा 1 आणि गुणिले डी, विषय संपला. आता इथं पुढे काय आलं बाबा, पी अधिक क्यू भागिले 2 कंसात 2a आपल्या जागेवर अधिक ह्या डी ने पी अधिक क्यू वजा 1 ला गुणा, डी गुणिले पी पी डी वजा अधिक डी गुणिले क्यू क्यू डी वजा डी एक के डी झालं. आता एस पी अधिक क्यू बरोबर काय येईल, पी अधिक क्यू भागिले 2 आणि गुणिले. आता एक लक्षात घ्या, इथं तुम्ही एक समजून घ्या एक गोष्ट की 2a अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी, 2a अधिक पी डी अधिक क्यू डी वजा डी बरोबर किती, 0. मग तुम्ही याच्या जागेवर 0 लिहू शकता, बरोबर. आणि बरोबर आपल्याकडे काय आलं, एस पी अधिक क्यू बरोबर पी अधिक क्यू भागिले 2 जर शून्याने गुणलं तर माझ्याकडे किती आलं उत्तर, 0 आलं. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे त्याला आपण सोडवू शकतो आणि आपल्याला मार्क मिळू शकतात 4 पैकी 4. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, हे गणित समजलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबून टाका, जेणेकरून मी अपलोड केलेला प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण आपला एक ॲप सुरू केला ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. त्यावरती आपण तुमच्यासाठी गणिताचा एक स्पेशल कोर्स तयार केला आहे फक्त 499 रुपयाला. त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग 1ची सगळी प्रकरणं आणि गणित भाग 2ची सगळी प्रकरणं, या प्रकरणांमधले आत्तापर्यंत बोर्डाला येऊन गेलेले प्रश्न आणि येणाऱ्या परीक्षेत येऊ शकतात असे इम्पॉर्टंट प्रश्न, IMP प्रश्नांच्याच व्हिडिओ आपण त्या ॲपमध्ये तुमच्यासाठी बनवलेले आहे. त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या त्या कोर्समध्ये. तर आत्ताच प्ले स्टोअरला जा आणि प्ले स्टोअरला नसेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या ॲपची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये जो कोर्स तुमच्यासाठी स्पेशल बनवला आहे तो कोर्स परचेस करा, जेणेकरून तुमची गणिताची तयारी एकदम जबरदस्त होऊन जाईल. ओके मित्रांनो, बाय, धन्यवाद.